पूजा खेडकर प्रकरणी आता केंद्र सरकारकडून पुणे पोलिसांना तपासाचे आदेश देण्यात आले. पूजा खेडकरनं आई वडील दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांचा घटस्फोट झाल्याचं कागदोपत्री दाखवलंय. ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता यावा यासाठी आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचं कागदोपत्री दाखवून नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट मिळवण्यात आलं. त्यामुळे खरंच त्यांचा घटस्फोट झाला होता की त्यांनी घटस्फोटाचा बनाव केलाय याचा तपास करण्याचे आदेश केंद्र सरकारकडून पुणे पोलिसांना देण्यात आले. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून घेऊया. निलेश, हा आणखी एक महत्त्वाची बाब यातली म्हणता येईल, काय अधिकची माहिती आहे, कशा प्रकारे या संदर्भातील आता पुणे पोलिसांना तपास करता येईल?
नक्कीच स्मृती, खरं तर दिलीप खेडकर आहे यांनी नुकतीच लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्या दरम्यान त्यांनी प्रमाणपत्रामध्ये माझी पत्नी असा उल्लेख करून कागदपत्र सादर केले होते. मात्र त्यानंतर काही गोष्टी समोर आल्या आणि घटस्फोट असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. मात्र निवडणुकीदरम्यान त्यांनी पत्नी असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र नॉन क्रिमिनल मिळवण्यासाठी त्यांनी ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी पुन्हा जे आहे घटस्फोट हे बनाव केलाय का याचा तपास आता केंद्र सरकारने पोलिसांना आदेश दिले आहेत की याचा तपास खोलवर जाऊन चौकशी करावा, कारण कुठेतरी त्यांना संशय वाटतोय की ह्यांनी बनाव केला आहे, तर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आमचा घटस्फोट आहे, मात्र कागदोपत्री किंवा ओबीसी लाभ घेण्यासाठी त्यांनी.
नक्कीच नक्कीच ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता यावा यासाठीचा हा सगळा बनाव रचण्यात आलाय का हे आता पुढे येईल. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.